या प्रभाग क्रमांक 3 मधील माझ्या मायबाप जनतेचा, कारण या जनतेच्या आशीर्वादाने आज प्रभाग क्रमांक 3मध्ये माझी आई सुनीताबाई मुंजाजीराव शिंदे या अपक्ष निवडणूक लढवण्यासाठी रिंगणामध्ये उभे आहेत. यामागचं कारण असं आहे की बऱ्याच वर्षापासून आपल्या सर्वांना माहीत असेल, लोकराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून स्वर्गीय अमरदीप भैया रोडे आणि मी, आम्ही दोघांनी मिळून आणि आमची पूर्ण लोकराज्य मित्रमंडळाची टीम या जिल्हाभरामध्ये चांगल्या प्रकारे काम करत होती. म्हणजे भुकेल्याला अन्न देण्यापासून जी आम्ही सुरुवात केली, तर शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनाथ विद्यार्थ्यांना दत्तक घेण्याचं काम असेल किंवा कुठल्याही सामान्य व्यक्तीच्या प्रश्नावर अमरदीप भैया आणि आपल्या लोकराज्य मित्रमंडळ आणि मी स्वतः आम्ही प्रश्नावर त्या वाचा फोडण्याचं काम केले, त्यांना न्याय देण्याचं काम केलं. आणि पुढं जात असताना आम्ही या प्रभाग क्रमांक 3मध्ये आणि हळूहळू अशा काही गोष्टी होत गेल्या की बांगरसाहेबाच्या आशीर्वादाने, आमच्या हिंगोलीचे रामभाऊ कदम यांच्या सहकार्याने मी आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्षाचा जिल्हाप्रमुख म्हणून सुद्धा मी या ठिकाणी काम केलं. हे काम करत असताना शिंदे साहेबाची साथ मला लाभली. आपण सर्वजण शिंदे साहेबांना चांगल्या प्रकारे जाणत आहात. शिंदे साहेबांच्या कामाची पद्धत आपल्याला माहीत आहे. त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा जातीवाद, भेदभाव किंवा कुठल्याही प्रकारचा त्यांचा अजेंडा कुठेही आपल्याला दिसणार नाही. फक्त काम, काम आणि काम. विशेष करून यामध्ये लाडकी बहीण योजना आपण पाहिली असेल. माझ्या सामान्य कुटुंबातील गोरगरीब महिलांना एक भावाने आपला मदतीचा हात म्हणून ही योजना त्यांनी राबवली आणि ती योजना प्रभाग क्रमांक 3मध्ये जास्तीत जास्त आम्ही राबवण्याचं काम केलं. लोकराज्य मित्रमंडळाच्या माध्यमातून या प्रभाग क्रमांक 3मध्ये भरपूर कामे आम्ही केली. हे सामाजिक कामे करत असताना मग या ठिकाणचे विकासाचे जे कामे आहेत, रोड असतील, नाले असतील, पददिवे असतील किंवा सांस्कृतिक सभागृह असतील, हे सर्व कामे शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने आणि या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने आपण पाहिलं असेल. हा आम्ही जाहीरनामा दिला आहे. यामध्ये बरेचसे कामं असे आहेत की ते आणखीन त्यामध्ये आम्ही टाकलेसुद्धा नाही, म्हणजे झालेले कामं आणि होणारे कामंसुद्धा कामाची मंजुरी आलेली असून कसं असतं की निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यावर या गोष्टीचा काही वेगळा अर्थ निघू नये, परंतु आपले हे ओरिजिनल काम आहे आणि माझ्या मनामध्ये एक जिद्द आहे की आपण या निवडणूक लढवत असताना आपल्या प्रभागामधील जे युवक आहेत, जे विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना फायदा व्हावा, आपल्या प्रभाग क्रमांक 3ची शैक्षणिक पात्रता वाढावी. कारण मी स्वतः वेल एज्युकेटेड आहे, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि त्यामुळं मी माझ्या आईला जरी या ठिकाणी उभं केलं असलं तरी मी आईच्या आशीर्वादाने प्रभाग क्रमांक 3चा विकास करणारा मी आपला सर्वांचा मायबाप जनतेचा पुत्र आपल्यासमोर जिद्दीने उभा आहे. यामध्ये मी स्वतः खेळाडू असल्यामुळं माझी खूप इच्छा आहे की प्रभाग क्रमांक 3मध्ये शैक्षणिक पात्रता वाढावी, खेळाडू वाढावेत, आपल्या देशाचं नेतृत्व करणारा एखादा खेळाडू ऑलिम्पिकला जावा आणि तोही प्रभाग क्रमांक 3 परभणीमधून जावा, ही माझी तळमळीची इच्छा आहे. त्याच्यासोबतच जेही काही प्रश्न असतील विकासाच्या संदर्भात, आपल्याला आता नगरपालिका म्हणलं की आपल्याला सर्वांना माहीत आहे, नळाला पाणी, गटारे स्वच्छ करणं किंवा जे काही घंटागाडी असेल, हे तर एक कॉमन प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नावर तर आपण वाचा 100% फोडू, कुठेही आपण यामध्ये कमी पडणार नाही. जर माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे, आपण कृपया आपलं काही कुठलं पॅनल तयार झालेलं नाही किंवा माझ्यासोबत कोणी निवडणुकीला म्हणजे सहकारी म्हणून असा उभा नाही, फक्त सर्वसाधारण महिलामधून माझी आई सुनीताबाई मुंजाजीराव शिंदे या उभ्या आहेत आणि त्यांना निवडणूक निशाणी शिटी मिळाली आहे. सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, एक मतदान आपण विकासाला द्यावं आणि एक चान्स माझ्या आईला आपण मतदान करून एक चान्स द्यावा आणि आपला सर्वांचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्यावा. कारण आतापर्यंत जेवढे सामाजिक कार्य केले, ही माझी पहिली वेळ आहे की माझ्या परिवारामधून कोणी निवडणुकीला उभा आहे. कारण माझी राजकीय पार्श्वभूमी कुठलीही नाही. राजकीय पार्श्वभूमी नसताना तुमच्यासारख्या सर्व सहकाऱ्यांच्या मित्राच्या बळावर मी आज इथपर्यंत आलो आणि आपली सेवा करण्यासाठी ती योग्यता माझ्यामध्ये आली आणि हीच योग्यता पुढेही मी आपल्यासमोर आणणार आहे. आपल्या सेवेमध्ये मी कुठेही कमी पडणार नाही. फक्त एक विश्वास आपण मला द्यावा की एक मतदान आपलं अमूल्य असं मतदान शिटीला द्यावं, एवढीच माझी कळकळीची विनंती सर्वांना आहे. जर आपण शिटीला मतदान दिलं, निवडून येणं आणि न येणं हे परमेश्वराच्या हातात आहे, परंतु आपला आशीर्वाद मी कधी विसरणार नाही. विकासाची जी माझी भागदौड चालू आहे ती मी कुठेही थांबवणार नाही. मला निवडून येणं आणि न येणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही, निवडणूक लढवणं आणि तुमची साथ मिळणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे. म्हणून कृपया शिटीला आपण मतदान करावं आणि एक चान्स शिंदे परिवाराला द्यावा, अशी तळमळीची माझी विनंती.